शिवाजी महाराज, राजे छत्रपती शाहू महाराज, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्योतिबा फुले, माता रमाई, माता भीमाई यांना वंदन, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करतो. आपल्या मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार महेंद्र शेठ थोरवे, जिल्हा प्रमुख संतोष शेठ भोईर, उपजिल्हा प्रमुख बाई गायकर, तालुका प्रमुख संभाजी जगताप, शहर प्रमुख अभिषेक गायकर, बाळाजी विचारे, इतर मान्यवर, व्यासपीठावरील सर्व मान्यवर. दोन अडीच वर्षापूर्वी शिवसेनेचे दोन गट पडले. या दोन गट पडल्यानंतर त्यावेळी खूप मनस्वी दुःख झालं होतं. शिंदे गटां शिंदे एकनाथ शिंदे महाविकास आघाडीतून बाहेर पडून त्यांनी त्यांचा वेगळा गट स्थापन करून कार्यप्रणाली चालू केली. पण त्या दोन वर्षात आम्ही मात्र उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातच राहिलो. पण दोन दोन अडीच वर्षात शिव एकनाथ शिंदे साहेबांनी जी महाराष्ट्रात विकास केला, महाराष्ट्राच्या कार्य महाराष्ट्रामध्ये पूर्ण विकासाचा झंझावात आणला, त्याच पद्धतीने आपल्या कर्जत मतदारसंघात माननीय आमदार महेंद्र शेठ थोरवे यांनी विकासाची गंगा वाहिली. या विकासाच्या गंगेमध्ये त्यांनी कर्जतमध्ये कर्जतमध्ये आजपर्यंत एवढा निधी आणि एवढी विकास कामे कधी केली नाही, ती कामे त्यांनी केली. म्हणजे प्रति पंढरपूर असेल, नानासाहेब स्वारींचं गेट असेल, आणि जीव महत्वाचे म्हणजे जिव्हाळ्याची आपली जी पाणी पुरवठा योजना आहे ती सत्तावन्न कोटीची पाणी पुरवठा योजना कर्जतकरांना लवकरच मिळणार आहे, ती केवळ आमदार महेंद्र थोरवे यांच्यामुळे. छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक असेल, शिवसृष्टी असेल, असे अनेक विकास कामे यांनी केली. या विकास कामाचा जो त्यांचा झंझावत आहे तो झंझावत गेला आम्ही दोन अडीच वर्ष कर्जतमध्ये राहून बघत आहे आणि त्यांच्या या झंझावातात, विकासाच्या झंझावाताला आपण पण त्याच्यात समाविष्ट व्हावे हा निर्णय घेऊन मी, सुदेश प्रसाद असेल यांनी आम्ही हा निर्णय घेतला की आता आपण पण या विकासाच्या झंझावातात सहभागी व्हावे आणि म्हणून आम्ही आज हा पक्ष प्रवेश करत आहोत. या पक्ष प्रवेशाच्या वेळी आमच्यावर अनेक अफवा पसरलेल्या आहेत की आम्हाला महेंद्र शेठनी एवढे पैसे दिले, तेवढे पैसे दिले, एवढी कोटीची कामं दिली, हे दिले, ते दिले, असे सोशल मीडियावर आणि बहुतेक ठिकाणी अफवा पसरलेल्या आहेत. पण मी तुम्हाला सांगतो, केवळ विकासाच्या मुद्द्यांवर आणि भविष्यातील नगरपालिकेत आम्हाला काम करायचं असल्यामुळे आणि नगरपालिकेचा आम्हाला विकास करायचा असल्यामुळे आणि नगरपालिकेत आम्हाला कामं करायची असल्यामुळे आम्ही केवळ हा निर्णय घेतलेला आहे. बाकी सगळ्या अफवा आहेत.
तुमच्याकडे मी फक्त या वेळेला या निमित्ताने एकच मागणं करतोय की आमच्या गुंडग्या प्रभागात अजूनपर्यंत तेवढ्या प्रमाणात डेव्हलपमेंट झालेली नाहीये. म्हणजे तिथं आजपर्यंत कर्जत दहिवली भागात अद्ययावत गार्डन झालेलं आहे, पण आमच्या भागात गार्डन नाहीये. ती गार्डनची एक सोय सुविधा तुम्ही लवकरात लवकर आम्हाला करून द्यावी. अंतर्गत रस्ते आहेत तिकडे, किंवा अजूनपर्यंत गुंडग्या भागाला अविकसित भागच म्हणून बघितलं जाते, तर तुमच्या माध्यमातून आम्हाला ती काम करण्याची संधी मिळावी हीच इच्छा व्यक्त करतो. आणि जय हिंद, जय महाराष्ट्र.